श्री स्वामी समर्थ. गोकुळाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी. भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या कृष्णाचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. कृष्णाचा जन्म अष्टमी तिथीला झाला म्हणून या दिवसाला गोकुळाष्टमी किंवा कृष्णाष्टमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. भगवान कृष्णाने पृथ्वीवर धर्माचे रक्षण करण्यासाठी जन्म घेतला असे मानले जाते. त्यामुळे हा दिवस उत्साहाने आणि मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. बरेच लोक या दिवशी उपवास सुद्धा करतात. कृष्णाच्या मूर्तीची पूजा केली जाते, आरती केली जाते आणि नैवेद्य दाखवला जातो. मध्यरात्री कृष्णाचा जन्म झाल्यावर त्याची पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये या दिवसासोबतच दहीहंडीचा उत्सव देखील साजरा केला जातो. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी नक्की कधी आहे, उपवास नक्की कधी करायचा आहे, 15 ऑगस्टला की 16 ऑगस्टला करायचा आहे? तर जेव्हा अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र हे वेगवेगळ्या दिवशी येते तर तेव्हा उदय तिथीनुसार श्रीकृष्ण जन्म साजरा केला जातो आणि यंदा 16 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे उपवास जो आहे तर तो सुद्धा 16 ऑगस्टला शनिवारीच करायचा आहे, कारण अष्टमी तिथी जी आहे तर ती 15 ऑगस्टला शुक्रवारी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 ऑगस्टला शनिवारी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. आणि अष्टमी तिथी जेव्हा सुरू असते तर त्यावेळेला आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती साजरी करायची असते. त्याचप्रमाणे उपवास जो आहे तर तो अष्टमी तिथी संपल्यानंतर सोडायचा असतो. त्यामुळे उपवास जो आहे तर तो 16 ऑगस्टला करायचा आहे आणि 16 ऑगस्टला मध्यरात्रीच श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा आहे, त्याचप्रमाणे उपवास सोडताना कोणता पदार्थ खाण्याला मान आहे, उपवास सोडताना कोणते नियम पाळायचे आहेत, उपवासाला आपण काय खाऊ शकतो, गरोदर स्त्रीने उपवास करावा का, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. काही लोक हे सूर्योदयापासून मध्यरात्रीपर्यंत उपवास करतात, म्हणजे जन्माष्टमीच्या दिवसभर उपवास केला जातो आणि मध्यरात्री श्रीकृष्णांची पूजा झाल्यानंतर पाळणा हलवल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आणि दुसऱ्या पद्धतीनुसार म्हणजे जन्माष्टमीचा जो दिवस आहे तर संपूर्ण दिवस आणि रात्रीसुद्धा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. काही कृष्ण भक्त जे आहेत तर ते अष्टमी तिथी संपल्यानंतर हा उपवास सोडतात. आता हा उपवास जो आहे तर या उपवासाला आपण कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो? उपवासाला आपण उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो आणि उपवासाला आपण काय खावे तर याच्यासुद्धा दोन पद्धती आहेत. काही लोक फलाहारी व्रत करतात, म्हणजे फक्त दूध आणि फळे घेतात, तिखट मीठ अजिबात खात नाही, त्यामुळे इतर उपवासाचे पदार्थ खात नाहीत. आणि काही लोक हे सर्व पदार्थ खातात, म्हणजे जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते सुद्धा खाल्ले जातात, जसं की बटाटा वेफर्स असतील, साबुदाण्याची खिचडी असतील, यासोबत सुकामेवा म्हणजे काजू, बदाम, तसेच खारीक, हे पदार्थसुद्धा खातात. शेंगदाणा लाडू असेल आणि यासोबतच फळे जी आहेत तर तीसुद्धा खाल्ली जातात, चहा, दूध, तर हे सर्व या उपवासाला चालते. आता उपवासाला आपण जी फळे खातो तर यामध्ये फणस, चिंच, जांभूळ ही जी फळे आहेत तर ती मात्र कोणत्याच उपवासाला चालत नाहीत, त्यामुळे ही फळे मात्र अजिबात खायची नाहीत. उपवास जो आहे तर तो आपण कमीत कमी अन्न ग्रहण करून करायचा असतो, कारण जेव्हा आपण उपवास करतो तर उपवास करण्यामागचं कारणच हे आहे की कमीत कमी अन्नपदार्थ हे आपल्या पोटामध्ये गेले पाहिजेत. तसेच गरोदर स्त्रीने हा उपवास करावा का असा सुद्धा प्रश्न पडतो. बऱ्याच वेळेला गरोदर स्त्रीने उपवास करू नये असे सांगितले जाते, परंतु श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तर तो गरोदर स्त्रीने आवर्जून करावा, कारण असे केल्यामुळे त्यांच्या पोटी जन्माला येणारे बाळ जे आहे तर ते हेल्दी आणि संस्कारी असते. त्यामुळे गरोदर स्त्रिया हा उपवास करू शकतात. तब्येतीला सांभाळून आपल्याला हा उपवास करायचा आहे. अगदीच तब्येतीचा खूप प्रॉब्लेम असेल तर उपवास नाही केला तरी चालेल. ज्यांना पिरियड आहे, सुतक आहे तर त्यांनी उपवास जो आहे तर तो करायचाच आहे, कारण एकदा आपण हे व्रत करायला, हा उपवास करायला सुरुवात केली की मध्येच ते सोडायचे नसते आणि जर आपण हा उपवास सोडला तर पुन्हा हा उपवास पकडायचा नसतो. त्यामुळे प्रत्येक वर्षी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचाच आहे. जरी सुतक आले किंवा पिरियड आले तरीसुद्धा उपवास करायचा आहे. पूजा जी आहे तर ती मात्र करायची नाही. आता उपवास जो आहे तर तो कधी सोडला जातो तर अगोदर सांगितल्याप्रमाणे मध्यरात्रीसुद्धा आपण हा उपवास सोडू शकतो आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा, कारण काही भागांमध्ये मध्यरात्री श्रीकृष्णाचा पाळणा जेव्हा आपण हलवतो तर यानंतर लगेचच गोपाळकालासुद्धा केला जातो, त्यामुळे ते लोक त्याच दिवशी मध्यरात्री हा उपवास सोडतात, तर काही लोक दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. उपवास सोडण्यासाठी आपल्याला सात्विक अन्नपदार्थच बनवायचे आहेत आणि उपवास सोडताना एक पदार्थ जो आहे तर तो अवश्य खायचा आहे, तो म्हणजे सुंटवडा. त्याचप्रमाणे काही भागामध्ये धनी पंजिरी जे आहे तर ते सुद्धा खाल्लं जातं. सुंटवडा म्हणजे काय तर सुंट, सुके खोबरे व ड्रायफ्रुट्स, तर हे एकत्र करून हा पदार्थ केला जातो. अगदी सर्व कृष्ण मंदिरामध्ये सुद्धा रात्री कृष्णाची पूजा करून त्यांचा पाळणा म्हणून झाल्यानंतर हा सुंटवडा जो आहे तर तो प्रसाद म्हणून वाटला जातो. प्रसाद स्वरूपामध्ये जर आपल्याला सुंटवडा मिळाला तर तो खाऊन सुद्धा आपण हा उपवास जो आहे तर तो सोडू शकतो. यानंतर धने पंजिरी म्हणजे धने, ड्रायफ्रूट, सुके खोबरे तर हे एकत्र करून मिक्स करून हा धने पंजिरी पदार्थ जो आहे तर तो बनवला जातो. हा खाऊन सुद्धा आपण उपवास सोडू शकतो. आणि यानंतर आपण इतर सुद्धा सात्विक अन्नपदार्थ जे आहेत तर ते उपवास सोडण्यासाठी बनवू शकतो. चुकूनही आपण ज्या काही भाज्या वगैरे बनवणार आहोत तर यामध्ये कांदा लसूण वापरायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला मांसाहार जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. मांस, अंडी, चिकन, मटन तर ह्या ज्या गोष्टीला आपल्याला स्पर्शसुद्धा करायचा नाही. उपवासाचं आपल्याला पावित्र्य राखायचं आहे. आपले उष्टे जे आहे तर ते चुकूनही इतरांना द्यायचे नाही आणि इतरांचे उष्टे आपण उपवासाच्या दिवशी अजिबात खायचे नाही. अगदी घरामध्ये लहान बाळ असेल तरीसुद्धा आपल्याला त्या लहान बाळाला सुद्धा आपले उष्टे द्यायचे नाही किंवा त्याचे उष्टे सुद्धा आपण खायचे नाही. आपण जे व्रत करतो, उपवास करतो तर याचे पावित्र्य राखले गेले पाहिजे.
तरच आपल्याला त्या व्रताचे फळ जे आहे तर ते मिळत असते. त्याचप्रमाणे शक्यतो पॅक केलेले ज्यूस, कोल्ड्रिंक्स तर हे घेणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे आणि बाहेरचे अन्नपदार्थ खाणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे. घरी जे आपण अन्नपदार्थ बनवत असतो तर ते आपण अगदी व्यवस्थित स्वच्छता वगैरे ठेवून बनवत असतो, परंतु बाहेरचे जे पदार्थ आहेत तर हे बनवताना योग्य ती काळजी घेतातच असे नाही. त्यामुळे उपवासाला कधीही बाहेरचे खाणेसुद्धा टाळायचे आहे. ज्यांना पर्यायच नाही त्यांना बाहेर खाणे त्याशिवाय पर्याय नसतो, त्यामुळे ते खाऊ शकतात. परंतु शक्यतो आपल्याला उपवासाचं जे काही बनवायचं आहे तर ते घरीच बनवायचं आहे आणि घरचेच अन्नपदार्थ खायचे आहेत. उपवास जेव्हा आपण सोडतो तर तेव्हासुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचे आहे, अन्यथा आपल्याला त्या उपवासाचे फळ मिळत नाही. आपण जेव्हा उपवास सोडतो तर त्या अगोदर आपल्याला देवांना, बाळकृष्णांना नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. शक्य असल्यास गाईला सुद्धा घास द्यायचा आहे. उपवास सोडायला आपण एकदा बसलो की आपल्याला मध्येच उठायचं नाही, टीव्ही बघत किंवा मोबाईल बघत उपवास सोडायचा नाही, विनाकारण कोणाशीही बोलत उपवास सोडायचा नाही. शांत मनाने आपल्याला श्रीकृष्णांचं स्मरण करत हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडताना आपल्या मनामध्ये पूर्ण सात्विकता असावी, नकारात्मक विचार हे अजिबात नसावेत. त्याचप्रमाणे उपवास सोडण्यासाठी आपण जे काही ताटामध्ये अन्न वाढून घेणार आहोत तर आपल्याला जेवढं हवं आहे, जेवढं खायचं आहे तर तेवढंच वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये अन्न जे आहे तर ते अजिबात शिल्लक ठेवायचे नाही. तसेच आपण कोणतेही व्रत करताना, उपवास करताना त्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करू नयेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही व्रतासाठी किंवा कोणत्याही धार्मिक विधीसाठी, पूजेसाठी काळा रंग जो आहे तर तो अशुभ सांगितलेला आहे. त्यामुळे चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. तसेच आपल्याला चामड्याच्या वस्तू परिधान करायच्या नाहीत. या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही दुखावायचं नाही, कोणालाही वाईट वाटेल तर असे आपल्याला अजिबात वागायचे नाही. एकादशीचे जे नियम पाळतो तर हे सर्व नियम आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीसुद्धा पाळायचे आहेत. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही. नैवेद्यावरती ठेवण्यासाठी जे तुळशीपत्र लागते तर ते आदल्या दिवशीच तोडायचे आहे. त्याचप्रमाणे अगोदर पाहिल्याप्रमाणे काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांच्या पाठीचे दर्शन करू नये. तुम्ही जर मंदिरामध्ये दर्शनासाठी गेला तर चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नये.